भंगार एसटी बस गाड्यामुळे प्रवासी परेशान. मालेगाव ते येवती चालणारी एसटी बस, या एसटीची अवस्था बघता वारंवार बिघाड होत आहे. या रस्त्यावर अगोदरच कोणतेही खाजगी व महामंडळाची वाहने येत नाहीत. केवळ मालेगाव ते येवती ही एकच बस असून अमानी ते येवती या रस्त्यावर येणारे जाणारे प्रवासी या बसची नित्याने वाट पाहतात. परंतु या पुढाऱ्यांच्या निद्रेमुळे रस्त्याची बिकट अवस्था बघता व एसटी महामंडळाच्या भंगार बसेसच्या कारभारामुळे बस केव्हा बंद पडेल याचा भरोसा नाही. तसेच आज दिनांक 1/6/2024ला दुपारी 3 वाजता रिठद येथील आढळ नगर येथील एसटी बस क्रमांक MH 07 C 9278चा एक्सिलेटर केबल तुटल्याने ती बंद पडली. त्यामुळे सर्व प्रवासी ताटकळत रिठद येथे अमानी फाट्यावर बसले असता ही बस दुरुस्ती केव्हा होणार व प्रवाशांनी घराकडे केव्हा जातील याची शाश्वती नाही. यामुळे प्रशासनाने एसटी महामंडळाकडे लक्ष देऊन बसेसच्या सुधारणा कराव्यात व प्रवाशांना दिलासा द्यावा अशी प्रवासी संघटनेकडून रास्त मागणी होत आहे. आपण पाहत आहात इंडियन न्यूज 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणारू पाटील. जर आपल्याला बातम्या आवडल्या तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका मित्रांनो.